चाळीसगाव शहरातील अहिल्यादेवी होळकर बिलाखेड या ठिकाणी भेंड्या रस्त्यावर सोडून धनगर समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. चाळीसगावात आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटल्याचं बघायला मिळालंय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून धनगर समाज हा पुन्हा एकदा आक्रमक झालाय. धनगर समाजाला एस टी अनुसूचित जमातीचं आरक्षण लागू करावे या मागणीसाठी धनगर समाज आता रस्त्यावर उतरला असल्याचं पाहायला मिळालंय. लवकरात लवकर धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण लागू न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा देखील सरकारला धनगर समाजाकडून देण्यात आला आहे. यामुळे आरक्षणाचा मुद्दा सध्या चाळीसगावात मोठ्या प्रमाणात पेटल्याचं बघायला मिळालंय. यामुळे तात्काळ धनगर समाजाच्या आरक्षणासाठी सरकारनं ठोस पावलं उचलावी अशी मागणी देखील धनगर समाजाच्या माध्यमातून केली जाते आहे.
आपण जर बघितलं तर एस टी आरक्षण आपल्याला फक्त अंमलबजावणी करायची आहे, आपल्याला कुणाकडूनही आरक्षणाची मागणी नाही. आपल्याला ऑलरेडी कायद्यामध्ये आरक्षण दिलेलं आहे. पण हे जे आजपर्यंत जे सरकार आले त्यांनी ड आणि र मध्ये जो आपल्याला अटकून ठेवलेला आहे. माझी सरकारला या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही ड आणि र हा फक्त जाणीवपूर्वकरित्या समाजाला वेठीस धरून तुम्ही आमची धनगर समाजाची अंमलबजावणी करणे टाळाटाळ करीत आहात. आपण बघावं, आता आज सध्या अधिवेशन चालू आहे. अधिवेशनामध्ये आपले वरिष्ठ जे नेते आहेत एकाही नेत्याने आपल्या आरक्षणाच्या बाबतीत कुठलीही समस्या मांडलेली दिसून येत नाही. आपले वरिष्ठ नेते जे आहेत ते आपल्या आरक्षण अंमलबजावणीच्या बाबतीत इच्छुक दिसत नाही. त्यामुळे आपणही लक्षात घेतलं पाहिजे, येणाऱ्या कालावधीमध्ये आपला समाज असो किंवा येणारा कुठलाही नेता असो यांच्या बाबतीत आपण विचार करणं काळाची गरज आहे. आपल्याला एस टी आरक्षण अंमलबजावणी होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे माझी आपल्याला सगळ्यांना समाजाला विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये विचारपूर्वक आपला जो मुद्दा मांडेल अशा व्यक्तीला आपण मतदान केलं पाहिजे.
अंमलबजावणी दोन हजार चौदा मध्ये तत्कालीन सरकार हे नव्हतं, परंतु ते सत्तेत येण्यासाठी त्यांनी आपल्याला शब्द दिला होता की तुम्ही जर आम-, आम्हाला सपोर्ट केला, आम-, आमच्या मागे उभे राहिले तर आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमचं आरक्षणाचं काम करून देऊ, असं त्यावेळेस तत्कालीन देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्याला शब्द दिला होता. त्या शब्दावर भोळाभाळा धनगरांनी विश्वास ठेवून आपण त्यावेळेस अशाच प्रकारे संपूर्ण Maharashtra त आंदोलन उभं केलं होतं. त्यावेळेस देखील चाळीसगाव तालुक्याने हजारोच्या संख्येने तहसील कचेरीवर आपण मोर्चा नेला होता. त्या मोर्चाला संबोधित करताना असं आम्हालाही वाटलं होतं की कदाचित पुन्हा ही वेळ येणार नाही, पुन्हा आंदोलनासारखा हत्यार आपल्याला उपसावं लागणार नाही. परंतु या सरकारने दहा वर्ष होऊन देखील अंमलबजावणी केलेली नाही, दिलेला शब्द पाळलेला नाही, अजूनही वेळ गेलेली नाहीये. सरकारला आम्ही या माध्यमातून हीच विनंती करतो की आगामी चोवीस मध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीपूर्वी देखील आमच्या आरक्षण अंमलबजावणीचा हा जो दिलेला शब्द हा पाळावा आणि आमची अंमलबजावणी ही एस टी प्रवर्गातून आम्हाला सर्टिफिकेट द्यावे, धनगर बांधवांची हीच मागणी आहे.
जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.